निमित्त वायफळ खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेला आहे. काय सांगा, थोडक्यात कशा शुभेच्छा द्याल?
आज आमचे मित्र मनीष सुकी आणि शिवप्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष मनीष सुकी तसेच आमच्या वैष्णोदेवी मंडळाचे खजिनदार मनीष सुकी यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही त्यांना आमच्या या प्रभागातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्य त्यांना आरोग्यदायी जावं अशी मी परमेश्वराला विनंती करतो. तसंच या ठिकाणी त्यांनी आज आपल्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपापासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी विभागातील बरेचसे नागरिकांनी या ठिकाणी संपर्क साधलेला आहे. बरेचसे लोकांनी आपला BP म्हणा, डायबिटीज म्हणा, डोळ्यांची तपासणी असे बरेचसे प्रकार या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्याचा सर्व नागरिक या ठिकाणी लाभ घेत आहेत.